नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका सध्या प्रेक्षकांचे मन जिंकते. अल्पावधीतच या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. रात्री 10:30 वाजता प्रसारित होऊन सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळतोय. त्यामुळे या मालिकेला अजून चांगला TRP मिळावा त्यासाठी या मालिकेच्या वेळेत मोठा बदल झाला. या मालिकेला रात्री 8चा प्राईम स्लॉट देण्यात आला आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेतून अभिनेता अभिजित आमकर आणि अभिनेत्री शर्वरी जोग ही जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांना आवडताना दिसते. पण तुम्हाला माहीत आहे का, या मालिकेतील ईश्वरी म्हणजेच शर्वरी जोगचा खऱ्या आयुष्यातील अर्णव कोण आहे ते? खऱ्या आयुष्यात ते एका लोकप्रिय अभिनेत्याच्या प्रेमात आहे. तर हा अभिनेता म्हणजे गौरव मालवणकर. गौरव हा प्रसिद्ध मराठी अभिनेता आहे. अलीकडेच तो कलर्स मराठीच्या फिरतीचा वणवा उरी पेटला या लोकप्रिय मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकला होता. मात्र आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. या मालिकेसोबतच तो फुलपाखरू या मालिकेत सुद्धा झळकला होता. आजवर त्याने घे डबल, फुलराणी, धर्मवीर 2 अशा चित्रपटात आणि बऱ्याचशा नाटकांमध्येही काम केलं आहे. तर शर्वरीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर ती सध्या स्टार प्रवाहाच्या तू ही रे माझा मितवा या मालिकेत प्रमुख भूमिकेत आहे. मात्र या अगोदर तिने स्टार प्रवाहाच्या पुण्या राजेची ग तू राणी या मालिकेत काम केले. यासोबतच जीव झाला येडापिसा, जाऊ नको बाबा दूर अशा मालिकांमध्ये सुद्धा ती झळकली होती. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत शर्वरी आणि अर्णवची जोडी तुम्हाला कशी वाटते, यासोबतच ही रील लाईफ जोडी सुद्धा कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.